पिंपळनेर गांधी चौक परिसरातील रस्ते काम रखडले, नागरिकांचे प्रशासनाला सह्यांचे निवेदन. पिंपळनेर प्रभाग क्रमांक 6 मधील गांधी चौक ते माडी गल्ली दरम्यानच्या रस्त्याचे काम गेल्या 1.5 महिन्यापासून बंद असल्याने स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हे काम तातडीने सुरू करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाला सह्यांचे निवेदन दिले. रस्त्याचे काम अर्धवट असल्याने उघड्या गटारींमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. काही व्यक्ती राजकीय हेतूने आणि अतिक्रमणाच्या अफवा पसरवून या कामात मुद्दाम अडथळा आणत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय.
पिंपळनेर येथील रहिवासी असून पिंपळनेर नगर परिषदेतर्फे पिंपळनेर गावात परिसरात रस्त्यांचे कामं चालू आहेत. इलेक्शन पूर्वीच रस्त्यांचे कामं चालू असल्याचं दाखवून प्रत्येक रस्ता हा खोदला गेला आणि खोदल्यानंतर कोणत्याही प्रकारचे आजपर्यंत काम होत नाही. सदर काम हे मार्चच्या आत व्हावं अशी आमची इच्छा आहे. मार्चच्या आत नाही झालं तर निधी परत जाण्याची शक्यता आहे आणि कामाची क्वालिटी ज्याप्रमाणे ठेकेदाराने त्याचं मंजूर केलेलं एस्टिमेट प्रमाणेच कामं व्हायला पाहिजेत. दातूर मातूर कामं केल्यास आम्ही जन आंदोलन करू. रस्त्याचे काम चांगले आणि चांगलेच व्हायला पाहिजे अशी मी प्रशासनाला विनंती करतो, अन्यथा आम्ही जन आंदोलन करू. धन्यवाद.
आमचा या कामाला पूर्ण पाठिंबा असून प्रशासनाने कोणत्याही दबावाला बळी न पडता काम पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री आणि स्थानिक आमदारांनाही पाठवण्यात आल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
आम्ही सर्व गांधी चौक ब्राह्मण गल्ली येथील रहिवासी. आमच्या गल्लीमध्ये 2 महिन्यापासून रस्ता फोडून ठेवलेला आहे. ज्या ठेकेदाराला काम दिलेले आहे तोने 2 महिन्यापासून कोरून जसाच तसा पडलेला आहे. लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे आणि गटेरी ज्या कोरून ठेवलेल्या आहे, गटेरींचं सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे, त्याच्यामध्ये दुर्गंधी, भरपूर जणांना आजार असे मोठे त्रास होऊन राहिले. आणि जो रोड कोरलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या चौकामध्ये तहसील कार्यालय आहे, तिथं एक शांत एज्युकेशन सोसायटीचे स्कूल आहे, तिथं सगळे लहान पोरं वगैरे आणि रहदारीचा रस्ता असल्याने तिथं रोज लोक पडत आहे. आणि काल परवा त्यांनी जे रोड अजून कोरला थोडा, तर तिथं अजून पाईप फुटले, पाईप फुटून पाणी वाहत आहे आणि बरेच लोक त्याच्यामध्ये पडले. ते हा रस्ता त्वरित लवकरात लवकर व्हावा आणि न झाल्यास आम्ही आंदोलन करू. हे सगळं गांधी चौकाच्या वतीने आम्ही निवेदन देत आहोत आणि सगळ्यांना सूचित करत आहोत की आता रोड हा 1-2 दिवसाच्या आत जर सुरू नाही झाला तर आम्ही आंदोलन करणार आहोत.